नवी मुंबईत दूषित पाणी पुरवठ्याविरोधात मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर दोन दिवसात गढूळ पाण्याचा प्रश्न सोडवावा, अन्यथा याच गढूळ पाण्याने विभाग अधिकाऱ्यांना अंघोळ घालू आणि गढूळ पाण्याच्या पुरवठ्याविरोधात मनसे अशा प्रकारे आक्रमक झाली आहे. घणसोली विभागातील दत्तनगर आणि अर्जुनवाडी परिसरात मागील आठ दिवसांपासून गढूळ पाणी पुरवठा होतोय. स्थानिकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे याची तक्रार केली होती. मनसेचे बाळासाहेब शिंदे यांनी स्थानिक नागरिकांना घेऊन विभाग अधिकाऱ्यांना जाब विचारला असता पुढील दोन दिवसांत हा प्रश्न न सुटल्यास याच गढूळ पाण्यानं विभाग अधिकाऱ्यांना अंघोळ घालण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिलाय.
गढूळ पाण्याच्या समस्या आहे तुमच्या. आज वॉर्ड ऑफिसरला भेटलेला तुम्ही मनसेच्या शिष्टमंडळात, काय सांगितलं वॉर्ड ऑफिसरनी, काय बोला?
अ, प्रथम मी अ, दत्तनगरमध्ये राहतो आणि गेले पंधरा दिवस झालं हा प्रॉब्लेम आहे आणि ह्याच्यामुळं बरेचसेच नागरिकांना जुले अ, उलट्या, जुलाब आणि साथीचे आजार व्हायला लागले आणि ह्याची दखल अ, प्रशासन काही घेत नव्हतं पालिकेवाले. त्याच्यानंतर अ, आमचे अ, सहकारी म्हणजे अ, महाराष्ट्र निर्माण सहकार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब शिंदे हे आमचे अ, एक संबंध असल्यामुळे त्यांच्या कानावरती ही गोष्ट घातली. त्यांनी तत्काळ अ, निवेदन बनवून अ, पा आपले वॉर्ड ऑफिसर तायडे साहेबांना दिलं आणि अ, येत्या दोन दिवसात त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या हा मा पाण्याचा प्रश्न जो आहे तो आम्ही मार्गी लावू, अन्यथा अ, साहेबांच्या म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेच्या वतीनं अ, जर हे काम नाही पूर्ण क- करू शकले तर दोन दिवसात आम्ही तीव्र आंदोलन करू आणि आम्ही त्यांच्यासोबत अ, राहून या आंदोलनाला आम्ही सहभागी राहून आम्ही सामोरं जाऊ.
साहेब काय सांगाल, आपल्या विभागामध्ये पाणी गढूळ पाण्याची पाणी येत होतं, अशा प्रकारची समस्या होती. आज तुम्ही वॉर्ड ऑफिसरला भेटलेलात, काय विषय आहे आणि काय तुम्हाला आश्वासन मिळाले तिकडून?
घणसोलीमधील दत्तनगर आणि अर्जुनवाडी या विभागामध्ये गेल्या अनेक दिवसापासून नागरी सुविधांचा बराचसा अभाव आहे. त्यामध्ये महत्त्वाची जी तक्रार आमची होती ती दूषित पाणी. आज आपण पाहिलं असेल की नवी मुंबई महानगरपालिकेला स्वतःचं धरण असूनसुद्धा, स्वतःचा डॅम असूनसुद्धा आपल्याला जर दूषित पाणी मिळत असेल तर लाजिरवाणी बाब आहे. आपण एका साईडला बघत असाल की नवी मुंबईमध्ये आता सध्या नवीन सरकार स्थापन झालेलं आहे. त्या सरकारच्या माध्यमातून रोज जनता दरबारात धडाके लावले जात आहेत, परंतु नागरिक कुठे आहेत, या नागरिकांच्या समस्या कोण सोडवणार? म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आज आम्ही विभाग अधिकारी ताडे साहेबांना भेटलो आणि त्यांना आम्ही ती जी अडचण आहे ती त्यांना निदर्शनास आणलेली आहे. आणि हे पाणी आहे, त्या पाण्यामध्ये म्हणजे मी आता एकदम साहेबांच्या भाषेत सांगायचं झालं तुम्हाला, ठाकरी भाषेत, तर हे अधिकारी हे धुवायला वापरणार आहेत, वापरणार नाहीत. हे पाणी आम्ही नागरिकांना प्यायला देतोय. अशा जर परिस्थितीमध्ये जर तुम्ही लोकांना पाणी जर दिलं तर लोकांना जुलाब, सध्या तिथं साथीचे रोग चालू आहेत, जुलाब आहे, उलटे आहे, त्याच्यानंतर कावीळसारखे आजार होत आहेत. अशा प्रचंड समस्यांना सामना रोज नागरिकांना करायला लागतोय. अधिकारी इथे एसीमध्ये बसत आहेत. म्हणून आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सर्व नागरिकांना, पीडित लोकांना इथं आणलेलं आहे आणि त्यांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या दोन दिवसामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तात्काळ आत्ता त्यांनी काम चालू केलेलं आहे. एवढे दिवस त्यांना ज्यांना जाग येत नव्हती, आज काम चालू केलेलं आहे आणि शक्य होईल तेवढं लवकर काम चालू करून ते नवीन पाईपलाईन टाकून देण्याचे त्यांनी आश्वासित केलेलं आहे. जर येत्या दोन दिवसामध्ये पाईपलाईनचं काम झालं नाही आणि माझ्या प्रभागातल्या नागरिकांना जर स्वच्छ पाणी पिण्यास मिळालं नाही तर ह्याच पाण्याने आम्ही अधिकाऱ्यांना आंघोळ घालू.
चल ग सखे चल ग सखे खुंटे फळला असं म्हणत पती पत्नीने मोटरसायकलवर बसून कार्यक्रमाला यावं असं अनोखं आमंत्रण आमदार सुरेश धस यांच्याकडून देण्यात आलंय.
दिनांक पाच रोजी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खुंटेफळला येत आहेत. सगळीकडून रिपोर्ट्स असे आलेले आहेत की चार चाकी गाड्या आता संपलेल्या आहेत. सर्व जनतेला, कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता नवरा बायको जोडीने मोटरसायकलवर चल ग सखे खुंटेफळला म्हणून जास्तीत जास्त संख्येनं मोटरसायकलवरती यावं ही विनंती.
नागपुरातील एका ऑइल कंपनीच्या संचालकाची फसवणूक करण्यात आली असून आरोपीचा शोध अद्याप सुरू आहे.
पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे अ, स्पर्श भाऊराव गावंडे यांनी एक तक्रार दिलेली होती की त्यांचे जे कंपनी आहे, प्रायव्हेट कंपनी, त्या कंपनीकडून एका अ, दुसऱ्या कंपनीने श्याम एंटरप्राइजेस यांचा जो मालक आहे, प्रोप्रायटर सचिन शर्मा यांनी यांच्याकडून एक कोटी ब्याण्णव लाखांचा माल विकत घेतलेला होता, जे पेट्रोलियम ऑइल आहे ते, परंतु त्याचे पैसे थकबाकी असलेले बिलचे पैसे वापस केलेले नाही आणि तसेच ते पेमेंट करण्याकरिता परत चार लाख रुपये माझ्या अकाउंटला टाका, मी तुमचं पूर्ण पेमेंट करून देतो असे सांगून एक कोटी शहाण्णव लाख रुपयाची फसवणूक <clears throat> केलेली आहे. सचिन शर्मा अं, यांनी एक बोकारा कोराडीच्या हद्दीमध्ये त्यांचं एक कंपनी आहे आणि तिथे ऑफिस आहे असे दर्शवलेले होते खोटे, आणि त्या आधारावर त्यांनी तो माल अं, विकत घेतलेला होता. फिर्यादीने वारंवार मागणी करून सुद्धा त्यांनी ते दिलेलं नाही आणि तिथून तो जो ॲड्रेसवर होता त्या ॲड्रेसवरून ते फ्लॅट सोडून ते तिथून फसार झालेला आहे. त्याबाबतची आमच्याकडे तक्रार आलेली होती आणि तक्रारीवरून आम्ही असा अं, चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सहा, चौतीसनुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास पी एस I Ramteke हे करीत आहे. पी एस I Ramteke यांच्याकडे ती अर्ज चौकशी होती. अं, त्याच्यानंतर मग माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये अं, ह्या असा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पी एस I Ramteke आणि त्यांची टीम हे करत आहे.
आणि लवकरात लवकर आम्ही आला आरोपीला अटक करायचे प्रयत्न करीत आहोत.
श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू महिलांना मोफत रिक्षा वाटप करण्यात आली आहे. तर कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त दिवा शहरातील माजी नगरसेवक शैलेश पाटील यांच्या वतीने गरजू महिलांना मोफत रिक्षा वाटप करण्यात आली आहे. हा उपक्रम डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या ठाणे येथील निवासस्थानी पार पडलाय. सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्याच्या उद्देशाने शैलेश पाटील यांनी हा उपक्रम हाती घेतला होता. कार्यक्रमात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते महिलांना रिक्षा सुपूर्द करण्यात आल्या. तर यावेळी लाभार्थी महिलांनी आनंद व्यक्त करत शिंदे गटाचे आभार मानलेत.
आज अ, आमचे सन्माननीय खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सन्माननीय नगरसेवक दिवा उपशहर प्रमुख शैलेश मनोहर पाटील यांनी स्तुत्य असं उपक्रम उपक्रम राबवलेला आहे. याच्या आधी सुद्धा त्यांनी दहा रिक्षा दिल्या लाडक्या बहिणींना, आज सुद्धा दहा रिक्षा दिल्या लाडक्या बहिणींना आणि अजून दहा रिक्षा देणं बाकी आहे.
शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण यांच्या पावलावर पाऊल ठेवून, तसेच आमचे सन्माननीय सर्वांचे लाडके आधीचे मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज शैलेश मनोहर पाटील यांनी लाडक्या बहिणींना दहा रिक्षांचं वाटप इथे केलं. अनेक वेळा भाडे या आज ज्या आपल्या गरजू महिला होत्या म्हणजे लाडक्या बहिणी, त्यांना रिक्षा दिली, त्यांचं त्या रिक्षावर उदरनिर्वाह चालतो सर्वांचं. याच्या आधी सुद्धा या सा-, साहेबांनी असेच उपक्रम राबवलेले आहेत. ग-, गरजू महिलांना शिलाई मशीन दिलेले आहेत, गरजू म-, महिलांना घरघंटे सुद्धा दिलेले आहेत. असे नेहमीच उपक्रम आमचे सन्माननीय नगरसेवक शैलेश मनोहर पाटील हे राबवत असतात.
गरीबाला संपवण्याचं काम करू नका असा संताप नवनाथ वाघमारे यांनी व्यक्त केला. तर शहर खड्डेमुक्त करून महानगरपालिकेची बदनामी टाळा असं आवाहन करतानाच गोरगरिबांचे अतिक्रमण काढू नका अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी दिलाय. तर गेल्या काही दिवसांपासून जालना शहरातील वेगवेगळ्या भागात अतिक्रमण काढण्याचं काम सुरू आहे. मात्र अतिक्रमण काढताना भेदभाव केला जात आहे. अतिक्रमण काढायचे असतील तर आधी राजकारण्यांचे अतिक्रमण तोडून दाखवा असं आवाहन देखील ओबीसी आंदोलक वाघमारे यांनी यावेळी केलंय.
मला सांगा आबा की जालना शहरामध्ये जे आहेत कोट्यवधीचे रुपये खर्च करून या ठिकाणी रस्ते झाले. मुंबईसारख्या ठिकाणी देखील नुसत्या दुरुस्तीसाठी जवळपास हजारो कोटी रुपये खर्च होतात, मात्र या ठिकाणी जालन्यामध्ये खर्च करून देखील जे आहेत रस्त्यांची म्हणजे खराब अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे आणि खड्डे पडलेले आहेत. काय सांगायचं?
खरं तर या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. कोट्यवधी रुपये कुठं घातले आणि हे कोणाच्या घशात गेले की कोणाच्या खिशात गेले याकडं प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे, याच्या चौकशा झाल्या पाहिजेत. जर कोट्यवधी रुपये जर जालना महानगरपालिकेमध्ये खर्च होत असून जर रस्त्याला जर खड्डे असतील तर याकडे म्हणजे कुणाचं लक्ष नाही का? प्रतिनिधींचं, राजकीय प्रतिनिधींचं लक्ष नाही का? किंवा म्हणजे शासनातील प्रशासनातील जे अधिकारी असतील यांचं लक्ष नाही का? फक्त कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरवण्यासाठी हे चाललेले काम आहेत का? हा असा प्रश्न सामान्य जनतेला पडतोय. याच्यामध्ये प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे आणि कुठेतरी महानगरपालिकेची बदनामी टाळण्याचं काम केलं पाहिजे.
जालना महानगरपालिकेच्या वतीने जे आहे गोरगरीब लोक जे राहत आहेत त्या ठिकाणीचे केवळ महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण हटवत आहेत, मात्र बडे जे अतिक्रमण करून बसलेले त्यांच्याकडे मात्र महानगरपालिकेकडून दुर्लक्ष होताना दिसतं.
मी महानगरपालिका प्रशासनाला सांगू इच्छितो की तुम्ही गरिबांच्या पाठीशी लागू नका. तुम्हाला अतिक्रमण तोडायची खूप मोठी हौस असेल ना तर तुम्ही इथल्या मोठ्या राजकारण्यांच्या राजकारण्यांचे सुद्धा भरपूर अतिक्रमण आहेत, त्यांच्या अगोदर तोडून दाखवा. रा, राजकीय वरद असणारे वरद हस्त असणारे कार्यकर्ते आहेत त्यांचे सुद्धा काही अतिक्रमण आहेत ते तुम्ही तोडून दाखवा, त्यानंतर गरिबांच्या मागे लागा. कारण गरिबांचा कोणी वाली नसतो आणि गरिबांचे जर तुम्ही अतिक्रमण तोडण्याचं काम जर करत असतील तर तुम्हाला न्याय सर्वांना सारखा दिला पाहिजे. फक्त गरिबांच्या पा डोक्यावर पाय देऊन गरिबांना संपवण्याचं काम या प्रशासनाने नाही केलं पाहिजे. माझी महानगरपालिकेच्या प्रशासनाला पुन्हा कळकळीची विनंती, तुम्ही गरिबांचं अतिक्रमण तोडू नका, अन्यथा येणाऱ्या काळात गरीब समाज येणाऱ्या जालना शहरातील सर्व गरिबांना सोबत घेऊन आंदोलन करावं लागेल आणि सकल गरीब समाज नक्कीच यासाठी रस्त्यावर येईल. त्यावेळेस प्रशासनाला, महानगरपालिका प्रशासनाला हे परवडणारं नसेल.
महापालिका दिवाळखोरीत निघाली आहे हे आज स्पष्ट झालंय, अशी टीका रईस शेख यांनी केली आहे. तर आज आशिया खंडातील सर्वात मोठ्या महापालिकेचं बजेट जाहीर झालंय. महापालिका दिवाळखोरीत निघाली आहे हे स्पष्ट झालंय, कारण यंदाचे आकडेच सांगतायत. आता महापालिकेला आपल्याकडे ज्या ठेवी आहेत त्या तोडण्याची वेळ आली आहे. दोन लाख बत्तीस हजार चारशे कोटी रुपयांचं वर्क ऑर्डर केले आहेत, मात्र देण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाहीये. आता ठेवी तोडायची वेळ त्यांच्यावर आली आहे. अठ्ठ्याण्णव हजार कोटींवरून नऊ हजार कोटींवर ठेवी आल्या आहेत असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.